यावल पंचायत समिती गट विकास अधिकारी पारोळा तालुक्यातील पिंप्री येथील गायरान जमिनीवरील अतिक्रमणाची चौकशी करणार. नमस्कार, मी मीनाक्षी गोडके. पारोळा तालुक्यातील पिंप्री येथील महाराष्ट्र शासनाच्या मालकीच्या गायरान जमिनीवरील अतिक्रमणाच्या प्रकरणात यावल पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सौ मंजुश्री गायकवाड चौकशी करणार आहेत. गुलाब जगन्नाथ पाटील यांनी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामीण पंचायत बी एस अकलाडे यांच्याकडे अतिक्रमणाविरुद्ध तक्रार केली होती. या तक्रारीनुसार बी एस अकलाडे यांनी सौ मंजुश्री गायकवाड यांना लेखी आदेश देऊन प्रकरणाची फेर चौकशी करण्यास सांगितले आहे. गुलाब पाटील यांनी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहनाचा इशारा देणारे निवेदन दिले होते. त्यांनी तक्रार केली की पिंप्री येथील गायरान जमिनीवर झालेल्या अनधिकृत अतिक्रमणाविरोधात कारवाई करण्यात यावी, तसेच यापूर्वी झालेल्या चौकशी अहवालावर फेर चौकशी करावी, कारण अहवाल दिशाभूल करणारा असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. यापूर्वी सहा गट विकास अधिकारी एरंडोल यांची नेमणूक झाली होती, मात्र तक्रारदारांनी त्यांच्या अहवालाला आधार नाही असा आरोप केला आहे. त्यामुळे या प्रकरणी यावल गट विकास अधिकारी मंजुश्री गायकवाड यांना लेखी आदेश देण्यात आले आहेत की त्यांनी वस्तुनिष्ठ चौकशी करून सर्व पुरावे आणि कागदपत्रासह दोन प्रतीत अहवाल सादर करावा. या प्रकरणात चौकशी अहवाल कधी आणि कसा सादर होईल याकडे पिंप्री गावातील नागरिक व तक्रारदारांचे लक्ष लागले आहे.